काँग्रेससह इंडिया आघाडीत असलेले डावे पक्ष केरळमध्ये मात्र एकमेकांच्या विरोधात आहेत. काँग्रेसचे वायनाडचे खासदार राहुल गांधी यांनी यावेळीही वायनाडची निवड केली. ती सार्थ ठरणार अशी चर्चा काँग्रेसमध्येच नाही तर त्यांच्या विरोधातल्या भाकपमध्ये सुरू झाली. होय, वायनाडमध्ये काँग्रेस विरुद्ध भाकपा अशी थेट लढत रंगतीये. राहुल गांधी विरुद्ध भाकपाच्या अॅनी राजा रिंगणात आहेत. यात अॅनी राजा यांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला असला तरी सुद्धा पक्षाची निरीक्षणं काहीतरी वेगळंच सांगतायत. निरीक्षणातला निष्कर्ष काय आहे तर राहुल गांधींचा विजय. पण भाजपचे k surendran हे देखील या ठिकाणाहून निवडणूक लढवत आहेत. त्यांनी केलेला दावा महत्वाचा आहे. इथला निकाल काँग्रेससाठी धक्कादायक असेल असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याला केरळमधली भाजपची वाढती टक्केवारी याचा देखील आधार आहे. काय चाललंय वायनाडमध्ये? डाव्यांना विजयाची खात्री नाहीये का? केरळमधल्या डाव्या आघाडीनं नेमके काय निष्कर्ष काढलेले आहेत? भाजपच्या मतांचा टक्का वाढणार का? या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. केरळमध्ये लोकसभेच्या सर्व वीस जागांवर मतदान झालं. त्यानंतर तिथल्या डाव्या आघाडीनं या सर्व राजकीय परिस्थितीचा आढावा घेतला. त्यानंतर काही निष्कर्ष आणि निरीक्षणं नोंदवली. भाकपच्याच या पक्षांतर्गत निरीक्षण अहवालात वायनाडच्या बहुचर्चित जागेवर काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांच्यासमोर पक्षाच्या उमेदवार अॅनी राजा यांचा पराभव होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संदर्भात वृत्त महाराष्ट्र टाइम्सनं दिलेलं आहे. मात्र हा जो काही अहवाल आहे तो पूर्ण डाव्या आघाडीच्या कामगिरीबद्दलचा असल्याचा दावा भाकपचे नेते आता करतायत. याच अहवालात डावी आघाडी म्हणजेच एल डी एफ केरळमध्ये वीस पैकी बारा जागा जिंकण्याचा दावा अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. मागच्या वेळी म्हणजेच दोन हजार एकोणीस मध्ये एल डी एफ न एक जागा जिंकली होती. त्या उलट काँग्रेसनं पंधरा जागा आणि ज्या आघाडीत काँग्रेस आहे त्या यू डी एफ न एकोणीस जागा मिळवल्या होत्या. भाजप विरोधकांनी देशपातळीवर इंडिया आघाडी स्थापन केली, पण अनेक राज्यांमध्ये या आघाडीची दाणादाण उडाली. केरळमध्येही तेच झालं. इंडिया आघाडीतल्या माकप, भाकप आणि डाव्या आघाडीनं केरळमध्ये काँग्रेसपासून फारकत घेऊन स्वतंत्र निवडणूक लढवली. काँग्रेसला आव्हान देण्याचा प्रयत्न झाला. डाव्या लोकशाही आघाडीतला म्हणजेच एल डी एफ मधला सत्ताधारी माकपचा सहकारी पक्ष असलेल्या भाकपनं यंदाही चार जागांवरती उमेदवार दिले होते. भाकपचे सर्वोच्च नेते सरचिटणीस डी राजा यांच्या पत्नी अॅनी राजा यांनी इथून निवडणूक लढवली. त्यावरून या दोन्ही पक्षांमध्ये नाराजी नाट्य रंगलं. त्यांच्यातलं अंतर या सगळ्या उमेदवारीमुळं अधिकच वाढलं.
अॅनी राजा यांनी आपली उमेदवारी मागे घ्यावी यासाठी प्रयत्न करण्यात आले होते त्यावेळेला, पण त्यांनी आपली उमेदवारी मागे घेतली नाही, ती कायम ठेवली. शिवाय जिंकण्याचा विश्वास देखील व्यक्त केला. त्यांच्याशिवाय भाकपचे पन्नियन रवींद्रन यांनी तिरुवनंतपुरममधून, त्यानंतर व्ही एस सुनील कुमार यांनी त्रिशूरमधून, त्यानंतर अरुण कुमार यांनी मावेलिकारामधून निवडणूक लढवली. तिरुवनंतपुरममध्ये काँग्रेसचे शशी थरूर, भाजपचे मंत्री राजीव चंद्रशेखर आणि भाकपचे रवींद्रन यांच्यातली जी काही लढाई आहे ती अटीतटीची होणार असं म्हटलं जात आहे. वायनाडमध्ये दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राहुल गांधींनी विक्रमी सात लाख सहा हजार तीनशे सदुसष्ट मतं मिळवली होती. त्यांच्या विरोधात भाकपचे पी पी सुनीर होते. वायनाड तसं पाहिलं तर काँग्रेसचं इथं वर्चस्व दिसून येतं. इथून सातत्यानं काँग्रेसचा उमेदवार क्रमांक एक वर, तर भाकपचा जो उमेदवार आहे तो क्रमांक दोन वरती राहिलेला आहे. हा इतिहास आहे. यावेळी इंडिया आघाडीत असून देखील राहुल यांना वायनाडमधून निवडणूक लढवण्यास भाकपनं विरोध केला होता. त्याऐवजी उत्तर भारतातल्या इतर कोणत्या तरी एका मतदारसंघातून निवडणूक लढवावी असं भाकपचं काँग्रेसकडे म्हणणं होतं. त्यांची ही मागणी फेटाळल्यानंतर त्यांनी उमेदवार तर दिलाच, पण ती जागा त्यांच्या हातून जाणार असं आता पक्षाचा अहवालच सांगतोय. कारण या जागेवर इंडिया आघाडीतल्या काँग्रेससह मुस्लिम लीग असेल, केरळ काँग्रेस जोसेफ असेल, केरळ काँग्रेस जेकब असेल, क्रांतिकारी समाजवादी पार्टी असेल आणि इतर अनेक लहान मोठे जे काही पक्ष आहेत त्या पक्षांची जी युती आहे ती भाकपवर भारी पडणार हे आम्ही म्हणत नाहीये, तर हे डाव्यांचा अहवालच सांगतोय. पण हे सगळं त्या अहवालात असलं तरी अॅनी राजा यांची पाठराखण पक्षानं केलेली आहे. अॅनी राजा वायनाडमध्ये चांगली कामगिरी करतील, पक्षांच्या मतांची टक्केवारी त्यांच्यामुळे वाढेल, परंतु राहुल गांधींच्या विरोधात त्या जिंकू शकणार नाहीत असं डाव्यांनी आपल्या अहवालात म्हटलेलं आहे. हे महत्वाचं आहे. केरळमध्ये डावी लोकशाही आघाडी वीस पैकी बारा जागा जिंकेल असा दावा देखील याच अहवालामध्ये करण्यात आलेला आहे. राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपतर्फे k surendran आहेत. ते काय म्हणतात बघा. लोकसभा निवडणुकीचा निकाल ही केरळमधली राजकीय क्षेत्रात बदलाची सुरुवात असेल. केरळमधले मतदारही नरेंद्र मोदींच्या पाठीशी आहेत. मात्र मीडिया आणि काँग्रेसचा एक भाग भाजपाच्या विरोधात खोटा प्रचार करण्यामध्ये मग्न आहे. निवडणुकीच्या निकालानंतर नवे केरळ हे असे राज्य असेल जिथे भाजप एनडीएचा वर्चस्व असेल. नेतृत्वानं जे काही दावे केले त्याप्रमाणे भाजप सर्व खात्रीच्या जागांवरती विजयी होईल. या निवडणुकीचा निकाल काँग्रेससाठी मोठा धक्कादायक असेल. त्यांच्या महत्त्वाच्या जागांवर त्यांचा पराभव होईल आणि त्यांचे काही महत्त्वाचे नेते देखील पराभूत होतील.
तिरुवनंतपुरममध्ये राजीव चंद्रशेखर नक्कीच जिंकतील असा विश्वास सुरेंद्रन यांनी व्यक्त केलेला आहे. केरळ प्रभारी प्रकाश जावडेकर यांनी देखील असाच विश्वास व्यक्त केला आहे. केरळमधली भाजपची स्थिती सुधारतीये. खुद्द केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या संदर्भात अलीकडेच सुतोवाच देखील केलं होतं. दोन हजार चौदा मध्ये भाजपला सुमारे दहा टक्के मतं केरळमध्ये पडलेली होती. दोन हजार एकोणीस मध्ये हे प्रमाण बारा पूर्णांक त्र्याण्णव टक्क्यांवरती गेलं. आता या निवडणुकीमध्ये हे प्रमाण अजून वाढणार आहे. यावेळेस राज्यात लढलेल्या सर्व जागांवर भाजप वीस टक्के मतांचा आकडा पार करेल. केरळमध्ये निश्चितपणे चार ते पाच जागा भाजप जिंकेल असं पक्षाच्या प्राथमिक निवडणूक अहवालामध्ये राज्य नेत्यांच्या बैठकीसमोर नमूद करण्यात आलेलं आहे. त्यातल्या तिरुवनंतपुरम आणि त्रिशूर या जागा तर खात्रीच्या आहेत. त्याशिवाय अटिंगल, पलक्कड, पट्टणमतिट्टा या मतदारसंघात विजयाची शक्यता आहे असं भाजपच्या अहवालामध्ये म्हटलेलं आहे. राहुल गांधी आणि त्यांचा वायनाड मतदारसंघ सध्या चर्चेत आलेला आहे, कारण डाव्यांचा अहवाल, भाजपच्या अहवालात केरळमध्ये प्रत्येक निवडणुकीत वाढणारी मतांची टक्केवारी यामुळे यावेळचा निकाल काय लागणार किंवा किती वेगळा लागणार याची उत्सुकता असणार आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.